आणि छोट्या मुलींवरती सुद्धा अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. बदलापूरला आपण पाहिलेलं आहे, बदलापूरला याची घटना घडलेली आहे आणि देशभरामध्ये महिला सुरक्षित नाही. या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी समाजातल्या घटकांनी पुढे आलं पाहिजे. सरकारच्या वतीनं केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सुद्धा या संबंधामध्ये जबाबदारी उचलली पाहिजे. आणि परवा प्रधानमंत्री जळगावला आल्यानंतर त्यांनी महिलांच्या संरक्षणाची हमी दिलेली आहे. महिलांना पूर्णपणे संरक्षण देण्याची जबाबदारी केंद्र सरकारची आहे, राज्य सरकारांची आहे आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींना अशी शिक्षा झाली पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे. यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत. बदलापूरच्या घटनेमध्ये जे काही घडलेलं आहे तर त्या आरोपीला फाशी शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि पुण्याच्या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. मानवतेला कलंक लावणाऱ्या घटना घडत आहेत, याची प्रवृत्ती जी आहे ती प्रवृत्ती नष्ट केली पाहिजे आणि समाजातल्या काही एनजीओनी, काही लोकांनी, नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी पुढे आलं पाहिजे आणि अशा लोकांवरती बहिष्कार टाकला पाहिजे. आणि आता ही दहीहंडी तर हे लोक काय फोडतील, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची जी हंडी आहे ही हंडी आमची महायुती फोडल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यामुळे मला पूर्णपणे विश्वास आहे की जनता आमच्या पाठीशी आहे आणि आम्हाला नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड यश मिळणार आहे. लोकसभेला जे काही घडलं ते यावेळेला घडणार नाही. यावेळेला मात्र मोठ्या संख्येनं जनता आमच्या पाठीशी उभी राहील. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आहे, त्यामुळं जवळजवळ आम्हाला 180 पेक्षा जास्त
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.